नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. आजचा विषय आपण मुद्दाम हा घेतलेला आहे की या दोन हजार चोवीसची निवडणूक लागल्यापासून किंवा त्यापूर्वीपासून वर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांची टीम हे सर्व अबकी बार चारशे पार असा नारा देत आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर भाजपचे सर्व नेते या Maharashtra मध्ये फोर्टी फाईव्ह प्लस म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस जागा आम्ही निवडून आणणार अशा पद्धतीचं घोषणा किंवा नारे ते देत होते. मोदींच्या सभेमध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगदी ठासून आणि आवर्जून सांगत होते की आम्ही जे एकत्र आलेलो आहोत हे तिघे मिळून, तिन्ही पक्ष मिळून या Maharashtra मध्ये आम्ही मोदींना पंचेचाळीस प्लस जागा निवडून देणार असं आश्वासन दिलेलं आहे. हरकत नाही, प्रत्येकाला हा अधिकार आहे, प्रत्येक पक्षाला आपलं कार्य वाढवण्याचं, संसदेमध्ये विधानसभेमध्ये आपली शक्ती वाढवण्याची पूर्ण त्यांना मुभा आहे. परंतु मला काही प्रश्न विचारायचे आहेत भाजपच्या आमच्या Maharashtra तल्या मंडळींना की या Maharashtra नं, या Maharashtra तल्या संपूर्ण जनतेनं भाजपाच्या पाठीशी का उभं राहावं? कारण काही छोटे छोटे प्रश्न आहेत. या Maharashtra तले येऊ घातलेले उद्योग आणि काही येण्याच्या तयारीत असले किंवा येण्याची इथे येण्याची प्रक्रिया पूर्ण झालेले उद्योग हे Maharashtra तून गुजरातेत गेले, त्यामुळे रोजगाराच्या संधी कमी झाल्या. ज्या काही जागा तुमच्या सरकारी भरतीच्या, नोकर भरतीच्या निघाल्या, मग हजार जागा असतील तर त्या ठिकाणी दोन लाख अर्ज आले. प्रत्येक अर्जामागे तुम्ही हजार हजार रुपये वसूल केले आणि नंतर त्या परीक्षा रद्द झाल्या. अशा पद्धतीने या सुशिक्षित बेरोजगारांची लूट केली जाते, आर्थिक लूट. तुम्ही शासकीय शाळांचं खाजगीमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला, पटसंख्या कमी असलेल्या शाळा बंद करण्याचा निर्णय एकीकडे घेतात, कारखानदारी इथनं बाहेर जातीये त्यामुळे रोजगाराच्या संधी जात आहेत. आणि मग या बेरोजगार तरुणांनी एकीकडे त्यांना रोजगार नाही आहे, तो रोजगार बंद होण्याच्या मार्गावर आहे आणि ज्या काही तुटपुंज्या नोकऱ्या निघतात त्या माध्यमातून तुम्ही लाखो रुपयांची या बेरोजगारांकडून लूट करता.
मग यांचं समाधान तुम्ही कुठे देत नाहीये, उलट पक्षी त्यांची लूट करताय. म्हणून या बेरोजगार तरुणांनी किंवा या Maharashtra तल्या शिक्षकांनी भाजपच्या पाठीशी उभं राहावं का? शेतकरी शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही. शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणं तुम्ही राबवता. आता तुम्ही म्हणाल कशी धोरणं राबवता? जेव्हा शेतकऱ्याचा कांदा बाजारात आला त्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी करता आणि सगळ्या शेतकऱ्याचा कांदा व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर तुम्ही निर्यात बंदी उठवता. शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव देऊ म्हणून सांगता, किंबहुना शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुपटीनं दीडपटीनं दुपटीनं वाढवणार म्हणून सांगता आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव जो सात हजार आठ हजार रुपये होता तो चार आणि पाच हजारावर आणून ठेवला. तुम्ही बाहेरून पामतेल आयात केलं, त्यामुळे सोयाबीनचा भाव पडला. शेतकऱ्याच्या जो पीक विमा आहे ह्या पीक विम्याचा नुकसानीचा मोबदला मिळण्याऐवजी पीक कंपन्याच पोसण्याचं काम या माध्यमातून होत आहे. त्यातनं मग कुठे सरकारातल्या लोकांची काही साठगाठ आहे का, त्यांना काही त्यातला हिस्सा मिळतो का, अशी शंका निर्माण होतीये. ही निवडणूक घोषित झाल्यापासून, ही प्रक्रिया सुरू झाल्यापासून या Maharashtra मध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या निवडणुकीदरम्यान पाच टप्प्यांच्या निवडणुका पार पडत असताना या Maharashtra मध्ये सत्तावीस सभा झाल्या. एकाही सभेतून नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा विषय कधी काढला नाही. किंवा तुमचंही सरकार, या राज्यातलं भाजपचं सरकार किंवा या महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचे अश्रू पुसण्याचं काम करताना कुठे दिसत नाही. शेतकऱ्यांची अशी लुबाडणूक होतीये. अजून खरीप हंगाम सुरू व्हायचा आहे, डुप्लिकेट खतं मार्केटला आली आहेत, बियाणांचा तोच प्रश्न आणि विमा कंपन्या या गबर होत चालल्यात, शेतकरी नागवला जातोय. या सांगितलं ना, पाच टप्प्याच्या दरम्यान दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी मराठवाड्यातल्या आत्महत्या केल्या, या राज्यातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि मग शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण राबवण्याच्या ऐवजी शेतकऱ्याला लुबाडण्याचं काम होत आहे.
आणि मग असं होत असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही संवेदनशील नसताना हे सरकार त्यांच्या बाजूने फक्त उभा असल्याचा आव आणतंय, मात्र ह्या शेतकऱ्याचं खच्चीकरण करण्याचं काम सातत्यानं या Maharashtra मध्ये आणि या देशामध्ये सुरू आहे. असं असताना मग ह्या शेतकऱ्यांनी यामुळे तुमच्या पाठीशी उभं राहावं का? कोरोनाच्या काळामध्ये या Maharashtra तला लघु उद्योजक आणि मध्यम उद्योजक फार कोलमडून गेलेला आहे. त्या काळातल्या कर्जाची मुदत तर तुम्ही वाढवली, पण मुदत वाढवल्याबरोबर त्याचं व्याजही वाढलं. पण त्या ज्या दीड दोन वर्षाच्या काळामध्ये ती कारखानदारी बंद होती, मात्र कामगार त्यांना पोसायला लागत होते किंवा त्या कामगारांचं संगोपन करणं त्यांना गरजेचं होतं. त्या काळामध्ये त्यांचा माल तयार होऊन पडलेला होता, तो बाजारात गेला नाही. रॉ मटेरियल ज्यांच्याकडनं घेतलं होतं त्यांचे पैसे द्यायचे राहिलेले आहेत आणि एकंदर त्या दीड दोन वर्षामध्ये हा उद्योजक फार कोलमडून गेलाय. खरं म्हणजे या दीड दोन वर्षाच्या काळातलं पूर्ण कर्जाची रक्कम ही माफ करायला पाहिजे होती. ती रक्कम त्यांच्या प्रिन्सिपल अमाऊंटमधून मायनस करून त्याचं व्याजही कमी करायला पाहिजे होतं. एवढंच नव्हे तर हा उद्योग पॅन्डेमिक कंडिशनच्या नंतर पुन्हा सुरू झाल्यानंतर त्यांना खेळतं भांडवल बिनव्याजी हे सरकारने द्यायला हवं होतं. असं काही तुम्ही केलं नाही. तो कारखानदार आज कसा जगतोय किंवा कसा त्याचा तो उद्योग चालवतोय हे त्याचं त्यालाच माहिती आहे. या पॅन्डेमिक काळामध्ये जे काही जमापुंजी ठेवलेली होती ना ती सगळी संपलेली आहे. ते व्याजाचे हप्ते भरता भरता नाकी नऊ येत आहेत, जीएसटीचे पैसे भरता भरता नाकी नऊ येत आहेत. आणि जर उद्योजक तो स्वस्थ नसेल तर मग त्याचा कामगार कसा स्वस्थ राहील? आणि या बाबतीत तुम्ही काही निर्णय घेत नाहीत, त्यांना मदत करत नाहीत, म्हणून कारखानदारांनी आणि कामगारांनी भाजपच्या पाठीशी Maharashtra तून उभं राहायला पाहिजे काय? सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसाची अवस्था त्याहूनही वाईट आहे. विशेष करून जो मध्यमवर्गीय आहे त्याला, मध्यमवर्गीयाला या उच्च वर्गीयांसोबत काम करायला लागतं, त्याच्यासोबत राहावं लागतं, म्हणून तेच लाईफस्टाईल त्यांना ती मेंटेन करायला लागते आणि खालच्यांसारखा तो राहू शकत नाही. आणि त्याची जी काही उत्पन्नाची साधनं आहेत त्या उत्पन्नामध्ये हे सगळं त्याला महागाईमुळं परवडत नाहीये. महागाई वाढत चाललेली आहे. ह्या महागाईचा फटका आणि तो त्यातनं कसं सर्वाईव्ह व्हायचं, मग शाळेच्या फीस वाढलेल्या आहेत, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्यामुळं विद्यार्थ्यांचं जे वाहनं लावलेली आहेत शाळेत जायला त्याचे पैसे वाढलेले आहेत, पावलं पावली वाढलेलं आहे.
आणि उत्पन्नामध्ये काही वाढ होताना दिसत नाहीये. त्या कोरोना काळामध्ये, त्या दीड दोन वर्षाच्या काळामध्ये या सामान्य माणसानं ते दीड दोन वर्ष कसे काढले, जी काही जमापुंजी ठेवलेली होती ती सगळी त्यात खर्च झालेली आहे. आता भविष्य तर सोडा, वर्तमानाची त्याला चिंता आहे. याला तुम्ही काही मदत करत नाही, याची परिस्थिती विचारात घेत नाहीत, म्हणून तुम्हाला सामान्य माणसाने मतदान करावं किंवा पाठीशी राहावं भाजपच्या सरकारच्या. अहो, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी म्हणून शासनाच्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत हे सांगण्यासाठी आणि ते कार्यक्रम राबवण्यासाठी जेवढे तुम्ही पैसे खर्च केले ना सरकारी तिजोरीतून, त्याच्या एक टक्का देखील या सामान्य माणसाला त्या योजनेचे लाभ मिळालेले नाहीये. तुमचा तर गाजावाजा झाला. मग शासन आपल्या दारी आणि हा माणूस, हा नागरिक दारोदारी, म्हणून या माणसाने तुम्हाला मतदान करायचं का Maharashtra च्या पाठीशी उभं राहायचं? तुम्ही अवश्य द्या, पंचेचाळीस प्लस काय सत्तेचाळीस प्लस अठ्ठेचाळीसचा नारा द्या, चारशे पार नाही पाचशे पारचा नारा द्या, परंतु हा नारा देण्यापूर्वी जनतेला गृहीत धरू नका आणि स्वतःला ओव्हर एस्टिमेट करू नका. ही जी प्रश्न आम्ही सांगितलेली आहेत या प्रश्नाची उत्तरं आधी द्या आणि मग तुम्हाला काय टार्गेट सेट करायचं ते करा. ह्या प्रश्नांची जर तुम्ही उत्तरं दिली आणि जनतेच्या बाजूने जर तुम्ही उभा राहिलात तर तुम्हाला घोषणा करायची गरज नाही पंचेचाळीस प्लस किंवा चारशे पार, ही जनताच घोषणा करेल. परंतु तुम्ही सत्तेत मदमस्त आहात. सत्तेच्या त्या अधिकाराच्या मस्तीमध्ये, या अधिकाराच्या जोरावर केलेल्या कामाच्या नव्हे, जनतेच्या उपयोगी पडलेल्या काही योजनांच्या माध्यमातून नव्हे, तर केवळ सत्तेच्या माजातून तुम्ही टार्गेट ठरवता आणि या जनतेला गृहीत धरता. ही जनता काय तेवढी वेडी आहे का? आणि तुम्ही मग मी म्हटल्याप्रमाणे ह्या प्रश्नांची तुम्ही आधी उत्तरं द्या की कशामुळे तुमच्या पाठीशी, भाजपच्या पाठीशी Maharashtra च्या जनतेनं उभं राहिलं पाहिजे. हे जेव्हा आम्ही समाजामध्ये फिरतो ना, सर्वे करत असताना, निवडणुकीच्या बाबतीत अभ्यास करत असताना, त्यावेळी लोक आमच्याशी बोलतात आणि म्हणून लोक काय बोलतात हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या प्रसारमाध्यमांचं आहे. आणि या प्रश्नाची उत्तरं जर तुम्हाला देता आली नाही ना, नाहीच देता येणार, दिलीच नाहीत ना तुम्ही, निवडणुकीच्या प्रचार काळातही दिली नाही, तर या मुद्द्यांना हात घातला नाही. म्हणून आता या Maharashtra च्या जनतेनं या बोटानं काय करायचं ते केलेलं आहे. परिणाम चार तारखेला समोर येणारच आहे.
जेव्हा आम्ही काही प्रिडिक्शन करतो, अनुमान करतो ना, त्यावेळी बरेच उथळ उथळ जे कार्यकर्ते आहेत किंवा उथळ लोक आहेत ज्याचा इथे काही नाही, ते फक्त अंधभक्ती किंवा एखाद्या पक्षाबद्दल, एखाद्या व्यक्तीच्या प्रेमाबद्दल, त्याच्या प्रेमामध्ये डुबलेले, ते कुठलाही विचार न करता धडाधड कॉमेंट करायला सुरुवात करतात. अर्थात त्या कॉमेंट आमच्यासारखी माझ्यासारखी मंडळी मनावर घेत नाही, कारण आमचे काय एफर्ट्स आहेत हे आम्हाला माहिती आहे, तर समोरचा कॉमेंट करणारा त्याची काय बौद्धिक पातळी ती आम्ही ओळखून घेतो. त्यामुळे माझ्या सकट माझ्या सकट जे कोणी हे असे अभ्यास करून विश्लेषण मांडतात ना, ते कधीच कोणत्याच कॉमेंटला प्रत्युत्तर देत नाहीत. चांगल्या कॉमेंटला धन्यवादही बोलत नाहीत किंवा विरोधात आलेल्या अविवेकी कॉमेंट्सना ते उत्तरही देत नाही. आता ह्या माध्यमातून भाजपच्या पाठीशी का उभं राहावं हा प्रश्न तर आम्ही उपस्थित केलेला आहे, परंतु कोणाच्या पाठीशी उभं राहायचं, मग कोणाच्या पाठीशी उभं राहायचं, आमच्यासमोर कोणते पर्याय उपलब्ध आहेत, त्या पर्यायांची देखील मीमांसा मी करणार आहे. आणि कोणता पर्याय जनतेला अपेक्षित आहे याचाही उहापोह मी या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये करणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया हेच आमचे प्रेरणास्त्रोत आहे. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर साहजिकच आपण याला शेअर, लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.